नमस्कार. माझं नाव भिमराव मुरलीधर सोनवणे, मुक्काम पोस्ट वासडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर नऊ चार झिरो चार पाच चार नऊ सात आठ आठ. तर मित्रांनो, मी माझी कविता ठिणगी या ठिकाणी सादर करत आहे की एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एखादं अचानक वादळ येतं, दुःखाचा डोंगर कोसळतो आणि त्याची काय स्थिती त्याच्या मनामध्ये निर्माण होते ते मी ह्या माझ्या ठिणगी नावाच्या कवितेतून आपल्यासमोर सादर करण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे आणि माझी रचना आपल्याला नक्की आवडेल म्हणून आता मी माझी रचना आपल्यासमोर सादर करत आहे. ठिणगी. कशी माझ्यावर वीज कडाडली, कशी माझ्यावर वीज कडाडली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली, कशी पडली ठिणगी ओ अग ज्वाळाचा भडका, ओ कशी पडली ठिणगी अग ज्वाळाचा भडका, भयान अंधार राती सौदामिनीचा तडका, नशिबाची माझ्या कशी वाट लागली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली, कशी माझ्यावर वीज कडाडली, जीवनाची गाडी माझ्या उलटी धावली, कोठे मिळेना रे पाणी ओ जीवनी आणि बाणी, ओ कोठे मिळेना रे पाणी, जीवनी आणि बाणी, एक उदास विराणी झाली करून कहाणी, देवा अशी कशी तू आग लावली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली, कशी माझ्यावर वीज कडाडली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली, का रे देवा घात झाला ओ वैरी धावून आला, ओ का रे देवा घात झाला, वैरी धावून आला, त्याने घाव तो घातला, माझा जीव तडफडला, जोरात आरोळी मीच दिली, जोरात आरोळी मीच दिली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली, कशी माझ्यावर वीज कडाडली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली. आता गेला माझा प्राण, हो अंगात नाही त्राण, हो आता गेला माझा प्राण, अंगात नाही त्राण, हृदयात घुसला बाण, मिटले दोन्ही नयन. माझ्या जीवनाची ज्योत विझली, माझ्या जीवनाची ज्योत विझली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली. कशी माझ्यावर वीज कडाडली, कशी माझ्यावर वीज कडाडली, जीवनाची गाडी माझी उलटी धावली. जीवनाची गाडी माझी उलटी धावली. जीवनाची गाडी माझी उलटी धावली. धन्यवाद.